जय भीम सर्वांना. चार पाच दिवस झाले काही व्हिडिओ काढला नाही बापा. आमचे अध्यक्ष नव्हते, अध्यक्ष गेले होते. कोण्या गावले गेले ते अध्यक्ष?
औरंगाबाद.
औरंगाबादले गेले होते अध्यक्ष. हे आमचे अध्यक्ष जरा खाली बसेला हे <laughs> नाही ते तसं म्हणू नका म्हणते ना.
ते थकले संडास. हो बा, जय भीम.
हो तसं नको टाकत जाऊ म्हणते आजी तू. म्हटलं बरं बापा, थकले होते. हो हो आमच्या मॅडम थकल्या होत्या, ते गेले त्या गावले पोलीस बाई. आता ते त्याचा नंबर आहे निर्मलाताई इंगळे, ते जातात. आम्ही मग नाशिकले पण जातो आता. तिकडे पहा आमची कशी व्हिडिओ आहे, पण घरून परवानगी भेट <laughs> तिकडून घरा घरून परवानगी भेटली तर बरं.
नक्की चालले ना? हा, नक्की चालले ना.
आमच्या बुड्यानं हिचकवलं की झालं काम, काही खरं खरं नाही मग आमचं, आहे की नाही?
एकवीसचा गट आहे.
हं.
एकवीसचा गट आहे.
असं आहे मग. पा
पहिलेच भरून द्यायचं ना तिकडे.
तुमचं मोनोटाईज झालं असेल तर व्हिडिओ पाहत जा, सबस्क्राईब करत जा, कमेंट करत जा.
तर
आमचा वॉच टाईम नाही होत, आम्हाला ते लाईव्ह घेता नाही येत ना, लहान मुलं आहेत ना आमच्या घरी.
काय माहिती एकूणच
मोठा घोर आहे राजा. तर काय माहीत, असं माहीत असतं तर काही केलंही नसतं, पण आता केलं ना, लय दूर येऊन पडलो राजा आम्ही.
आता किती बायको थोडी झाल्या. तिघ्याची बायको नाही आहे, तिघ्याची बायको नाही ते तिघ्या संग तो दोस्त ते
कसं काय आहे मग तुमचं झालं वाटे मोनोटाईज येते आहे ना, आमचं नाही झालं ना.
नाही बिचारे.
निमा काही येशील मग गाऊ?
दोन महिन्यानं.
ओ my, दोन महिन्याने येतो.
म्हटलं तर नाही म्हणते तर गाडी.
शिला तू तरी नको जाऊ बिचारी मुंबईले.
नाही नाही, मी जात नाही आता.
हा
जात नाही ना.
थांब, बंद कर, याच्यात ऐकू येते मग शर्मावा.
जात नाही म्हटलं आता.
जात नाही म्हणते बाई. काय काय पाहिलं औरंगाबादले पोलिसीन बाई?
काय नाही बा, त्याला नाही हे पाहिलं, यारात कार्यक्रम होता ते पाहिलं.
हा
बुद्ध लेणीवर गेलं, भंतीजीले जेवण दिलं, बसलो तर ते.
हो का?
हं, जेवण केले.
आता निमा काय करते काय माहीत, काय ताल करते तिकडे नातू झाल्यावर.
काय माहिती आता का मला स्थान होते.
त्या युट्यूबवर कोणचे म्हणते होते का मग वेळा ध्यान नाही राहिलं जाऊन त्याला.
तुया एवढं तुया ताल म्हणजे तू काय एवढी साठ वर्षाची झाली का तुया ताल
त्या भंतीजीले झाला ते
धम्मदेशना होते का कोणते होते काय
होणार आहे?
पुण्या
ते धम्मोत्सव काय होतं त्या दिवशी,
आ कोणते
हा.
कोणतं नाव घेतलं तर
आवशीला ये म्हणते मी तिकडे गेल्यावर मला काय ताल होईल, कायचा ताल होईन काय? एवढी पहिलाच नातू आहे ना तिले.
काय ताल. हा ताल म्हणा
आ
काय नाही कोणतं
आता बरोबर आहे.
आम्ही आम्ही झालो थंडगार. आम्ही सांगू नको बाबा, शिलाली विचार ना बायपणाचा धंदा.
म्हणजे कुठे राहतात ते?
हो, शिलाली विचार बायपणाचा धंदा कसा असते.
औरंगाबादले, औरंगाबादले.
औरंगाबादले असते.
अखंड ज्योत तती राहतात का ते?
आमच्या बाहेर चालू ना बाबा, उपास गिपास चालू हो.
अखंड ज्योत आहे तर ती म्हणजे राजून
आम्हाला नाही. पोलिसीन बाई उपास चालू आहात का?
हा,
उपास
तर तिथं ज्ञान ज्योत
नाही.
हां, उपास नाही.
ज्ञानक्षेत्र राहतात
शिला उपास
हा, मग त्याला झाला होता
काल होता, अष्टमी होती ना.
हां
कारण की त्या दिवशी ते कार्यक्रम.
म्हणून काल होता.
असं असं
विद्याबाईच्या घरी आलते ना ते.
हां हां
माय शिलबाई
आम्ही
सांग तुला तर म्हटलं होतं मी सुनंदाबाई चालल्या तर चालू आपण.
हां. तर म्हटलं तर मी ते म्हणून ते सोळा तारखेला ते बायाचा कार्यक्रम आहे म्हणून यायला म्हटलं होतं.
ते झालं ना कॅन्सल वक्तावर.
कॅन्सल झालं ते.
हो, त्या दिवशी म्हणजे ते इंजेक्शन घेऊन
असं ते
सांग आता भंतीजीले नाही सोडलं.
आले म्हणून ते लाईटचे.
कॅन्सल झाला.
आमच्या बाया बसल्या की
लयच म्हणजे
त्याच्या
भंतीजीच्या गोष्टी याच्या
अंध नाही होते की नाही काय जण
अगोदरच ऑपरेशन व्हायला होतं त्या
गोष्टी चालू.
लागलं.
भंतीजीचं. त्याच्या अगोदरच ऑपरेशन व्हायला होतं.
असं आहे बाबा, मग काय करता?
हो, ऑपरेशनही सांगितलं त्यानं, ऑपरेशन व्हायला लागलं.
झालं असेल तुमचं तर करता बाबा मोनोटाईम.
हा, मग सांगतात.
सबस्क्राईब करत जा.
मी युट्यूबवर ऐकलं ना आणि वर्षवासात म्हणतात चार ठिकाण बुद्धाच्या पा
मोठा घोर आहे बापा संसाराचा. ठीक आहे, जे बी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
काल त्या याच्यात की वर्षवासात चार.
जय भीम.